नमस्कार सर्वांना, Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजचा ब्लॉग असणार आहे ताई, म्हणजे खूप कमेंट असायच्या मला की ताई तुझी ज्वेलरी दाखव. तर माझ्याकडे गोल्ड तर ज्वेलरी नाही, जे काही मी रोज व्हिडिओमध्ये रोज यूज करते तेच तुम्हाला दाखवणार आहे या ब्लॉगमध्ये. तर कोण कोण कोणती माझ्याकडं गोल्ड ज्वेलरी आहे आणि कोणती म्हणजे आपण अशी टेम्परवरी घेतो ना, तर ती आहे. स्पष्ट सांगते जे काय ते आहे. तर जास्त माझ्याकडे गोल्ड नाही, कारण का कसं माहिती आहे का, आमचं लव्ह मॅरेज आहे, त्यामुळे गोल्ड तर आमचं दोघांकडं पण गोल्ड म्हणजे नाहीच काय. तर ठीक आहे, नवरा तर नवरा तर सोन्यासारखा आहे, विषय संपला. तर दाखवते तुम्हाला गोल्ड ज्वेलरी. तर गोल्ड नाही, गोल्ड आहेच नाही जास्त दाखवायला. तर मी डेली यूजसाठी जी काही ज्वेलरी वापरते तर ते ती दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहे. आणि ब्लॉग वगैरे आपला येतील तर उद्या ब्लॉग असणार आहे, उद्याचा ब्लॉग असणार आहे की आपल्या चॅनलला काय प्रॉब्लेम झालं होतं त्याच्याबद्दल मी ब्लॉग अपलोड करणार आहे. तर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे आणि कमेंट पण खूप जणांचे आहे, तर करायचं करायचं तर तो तुम्हाला डेमो दाखवायला लागणार आहे की नक्की आम्ही कोणता बटन वगैरे अप्लाय केलं होतं आणि मग ते प्रॉब्लेम झालं होतं. तर त्याच्यासाठी दोन मोबाईल मला लागणार आहेत. आणि दाजी पण काय दाजी बोलत आज करूया, तर मग बोलले ठीक आहे. तोपर्यंत मग ज्वेलरीची तर रिक्वेस्ट आले तर ज्वेलरीची दाखवते, म्हणजे व्हिडिओ तयार करते. तर फर्स्ट तुम्हाला दाखवते मी ज्वेलरी माझी. तर मी अशी गोल्ड ज्वेलरी नाही बरं का, गोल्ड ज्वेलरी दाखवणार आहे, शेवटला गोल्ड दाखवते. आता जे मी रोज यूज करते ना, तर ही ज्वेलरी आहे बघा, ही छान आहे. आणि फक्त मी कुठून घेतली माहिती आहे काय, पंढरपूरवरून घेतली मी. आणि खरंच खूप छान वाटतं ज्यावेळेस मी घालते ना त्यावेळेस लुक पण मस्त येतं. आणि फक्त ज्वेलरी मी पंढरपूरमधून साठ रुपयाला घेतली होती, तर खरंच पैसा वसूल झालेला आहे हिचा पण, कारण का खरंच छान लुक येतं. आणि ही कोल्हापूरला गेली होती महालक्ष्मीला, तेव्हा घेतलेलं आहे. त्यामुळे कधी कसं व्हिडिओ काढताना यूज होते, बाकीचं नाही असं, पण हा व्हिडिओ वगैरे बाहेर जाताना नाही घालत मी, पण व्हिडिओमध्ये चांगली यूज झाली. पण महत्त्वाच्या आहेत, नेमक्याच वस्तू आहेत पण महत्त्वाच्या आहेत खूप. आणि आमच्याकडं उरूस भरतो बघा, उरूस भरतो त्यावेळेस मी हा घेतलेला गळ्यातला, ते पण छान आहे, खरंच भारी आहे, एकदम सिम्पल आहे पण खूप छान आहे.
केस लागले सिंपल सिंपलची केस
थांब थांब, केस लागले रुद्र बोलते, रुद्र बसलाय, त्याला बसवलंय तरी हे पण छान वाटतं एकदम सिम्पल लुकमध्ये. सिम्पल लुक करायचं असेल तर हे खूप छान आहे.
नाही काही ज्वेलरी एवढी, पण तुम्हाला आवडेल अशी आहे. थोडकीच आहे, युनिक आहे, पण तुम्हाला आवडेल अशीच आहे. आणि हा एक आहे जो मी माझ्या भावाच्या लग्नामध्ये घेतला होता. मी एकदाच घातला आहे, त्यावर घातलाच नाही कारण का जड आहे त्यामुळे नाही.
तुमचं
हा पण छान आहे, कॉस्टली आहे जरा हा.
पुढे घेऊ का?
थांब रुद्र. आणि हा एक मी असाच घेतलेला रेग्युलरमध्ये. मला सिम्पल पॅन्डल खूप आवडतात, छान आहे खरंच. आणि हा पण फक्त पन्नास रुपयाचाच आहे. सर्व स्वस्त आहे ज्वेलरी. आणि रोज आणि त्याच्यावरचे ते मगाशी दाखवलं ना त्याच्यावरचे कानातले आहेत आणि पण खूप छान आहे. ते पण एकशे वीस रुपये का काहीतरी आहे, एकशे वीसच सेट कानातले आणि गळ्यातलं. आणि आता जो मोठा दाखवला ना त्याच्यावरचे कानातले खूप छान आहेत, छान वाटतात ते. असे मी घातलेच नाही, घालायलाच होत नाही, जड असल्यामुळे नाही घालू वाटत ते. आणि हे आपले रेग्युलरचे आहेत, हे खूप मी यूज केलेत कानातले, त्यामुळे आता त्यांचे कलर वगैरे पण गेलेले आहेत. तर ठीक आहे, तेवढं चालायचं, यूज केल्यानंतर खराब होणार. आणि हा माझा रेग्युलर ले रेग्युलरच असते बरं का, रोज मी घालते याला. तर आता त्याचा कलर पण जायला लागला, ठीक आहे, उरूस पण येते, घ्यायचं परत. तर हा मी जास्त मग तुम्हाला व्हिडिओमध्ये हा दिसत असेल माझ्या गळ्यात. आणि आता सोन्याचं बोललात तर सोन्याचे फक्त हे कानातले आहेत माझ्याकडं, गोल्डचं, आणि हा एक गळ्यातला, दुसरं गोल्ड काहीच नाही. तर खूप मागं हे पण आहे, बाकीच्या गोष्टी पण आहेत, त्यामुळे त्यामुळे सोन्याकडे जास्त म्हणजे हे नाही.
काढू. हं?
आणि आता पण दर सोन्याचा एवढा वाढलेला आहे, पण नाही थोड्या दिवसातच काहीतरी म्हणजे चाललं आहे प्लॅनिंग दाजींचं की हां बाबा तुझ्यासाठी काहीतरी बरेच वर्ष झाली काहीच केले नाही सोन्याचं वगैरे, तर बघूया आपल्याला आता यूट्यूबने पण साथ दिली तर मग लवकरच आपण गोल्ड ज्वेलरी पण करू. तर हे फक्त या कानातल्याने दोन महिने झाले असतील, दोन दोनच महिने झाले असतील, आणि दाजीने गिफ्ट म्हणून घेतलेत. तर आहे ती परिस्थिती, खूप खुश आहे मी आणि नक्कीच प्रगती करून गोल्ड पण घेणार. आणि याच्यासाठी तुमचा सर्वांचा आशीर्वाद सपोर्ट पाहिजे. आणि ही एक आठवण माझ्या आईने दिलेली, कारण का आमचं पळून लग्न असल्यामुळे लव्ह मॅरेज आहे, त्यामुळे ज्वेलरी वगैरे काहीच नाही, पण ही एक आठवण आहे आईने दिलेली आहे. तर ही एक आठवण सोन्याची आहे पण. तर ही एक रोज असतं माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल. तर अशा प्रकारे माझी एवढीच ज्वेलरी आहे. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तर बघू, नवरा सोन्यासारखा आहे आणि सोन्याचे काय आता दिवस लय लांब नाही राहिलेत, नक्कीच करणार गोल्ड वगैरे दिवस.
येतात जातात, ते पण दिवस येतील गोल्डचे. तर खूप कमेंट असायच्या की ताई तुमची ज्वेलरी खूप छान असते, तर गोल्ड वगैरे दाखवत जावा आम्हाला गोल्ड असेल तर. तर खरंच माझी गोल्ड ज्वेलरी काहीच नाही. तर ज्यावेळेस घेईन त्यावेळेस तुम्हाला मी सांगेन की आहे की नाही ते कळेल तुम्हाला. तर चला बाय. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका आणि खूप सारा आशीर्वाद सपोर्ट सर्वांचा असाच राहू द्या. आणि thank you हा ब्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ. भेटू आता लवकरच पुढल्या ब्लॉगमध्ये. तर पुढचा ब्लॉग बघूया दाजी काय बोलतात ते, कारण का मला डेमो पण तुम्हाला दाखवायला लागणार आहे की नक्की काय प्रॉब्लेम, कुठला बटन आम्ही क्लिक केला होता आणि त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम झाला होता आपल्या चॅनलला. कारण का मी अशी बोलून मी सांगू शकते पण तिथे तसं समजणार नाही. ज्यावेळेस तुम्हाला असं मोबाईलमध्ये दाखवणार ना की ही ही सेटिंग आम्ही असं केलं होतं, त्यामुळे तुम्हाला समजून जाईल. तर तो पण ब्लॉग मी लवकर टाकण्याचा प्रयत्न करेन, कारण का चांगले ब्लॉग पडलेत, मेन ब्लॉग राहिलेला आहे आपला. तर नक्कीच तुम्हाला तो ब्लॉग दाखवेन मी व्हिडिओ ती, म्हणजे काय प्रॉब्लेम होत होते. चला तर भेटू आता पुढल्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग कसा